हॅलो.
बोल, असं का बोलतो तू?
हम्म.
असं का बोलला?
सो गाईस, तर आता आम्ही चाललोय रूमवरती. घरात बसून कंटाळा आला, लाईट पण गेले. तर चला रूमवरती जाऊन कसं टाइमपास करूया आपण. तर आता मी निघलोय आणि परशाना सोबत निघलोय. तर तुम्हाला तिथे गेल्यावरती बघूया. आता तेवढा मला माहिती नाही कसं काही व्हिडिओ होईल. तर टाइमपास एक व्हिडिओ काढू चला आपण. चुत्या म्हणा धंदा. पोहोचलो आता आम्ही. गाडी जाईल का? बघू चला. मस्त पोहोचलो आता आम्ही.
गाडी येईल ना?
रूम एवढा मोठा ना, टाला बघ, चाव्या बघ ती झाडभर.
राहू दे, चल.
तर चला काय, आता मस्त आता रूमवरती पोहोचले. तशी रूम काय आपला नाही, म्हणजे कस्टमरचा रूम आहे. ते बघा, सफाई पण मस्त ते पद्धतशीर एकदम सेटअप केले. तर चला व्हिडिओ काढूया आपण आता. चले रे. हम्म लय भारी गेलं ते. <laughs> या इथलं बघ, दोन रूमचं त्या त्या इथलं टालवली वाटतं. म्हणजे इथे शिकत बापूच झोपल. <laughs> माहिती नाही. आणि म्हणजे असं सहज आता रूमवरती आलो, घरात कटाला आला, तर बघू चला प्रँक व्हिडिओ करूया. पहिलाच माझा प्रँक व्हिडिओ येऊ आणि मग कसा होईल मला माहिती नाही. आणि मला काही चित्त्या मला म्हणलं हे नाही, फर्स्ट टाइम आता बघून दे कोण सक्सेस होतं कोण नाही हो बघू. कारण की मला माझ्यावरती तेवढा विश्वास कोण ठेवणार नाही का मी असं करीन, जो करीन ते करीन. आणि मला काही सुचत पण नाही काय नक्की काय बोलू ना काय नाही. फोन येते जातात मला. हॅलो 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 हॅलो,
ये जो गाली दे रहा है कोई.
हा बोल ना.
अरे कुठं?
ब- बहिन चोद बोल रहा है.
आई ग.
अरे ज्याला इथं मी या इथला कोणी बोलतो, ऍक्सिडेंट झाली माझा.
तुझ्या आईची घाण लवडा मस्त बंद कर. हा.
खरंच परल्या लय लागली माझ्या. इथं कोणीच हा साईडला इथे.
कोणीला कुठं?
अरे इथं पेट्रोल टाकायला आलो तो.
आता म्हणलं थांबला उद्या.
हॅलो.
हा.
थांब.
आलो, थांब ना लवड्या, आलो ना.
कुठे येतेस तू?
फोन त्याला. हॅलो, मस्ती करतो चाट्या तुझ्या आवाजावरून समजतो.
हा.
हॅलो थांब, हॅलो थांब.
कोण नाही म्हणते?
एकटा येतो थांब.
हा.
हॅलो थांब एकटा.
एकटे मग कसं काम, पैसे होणार लागतील ना सोबत.
करण करण कुठं, करण कुठं?
एक मिनिट, एक मिनिट, फोन. अरे बाबा, मला हसू आलं मध्ये म्हणून हसू येतं मध्ये, म्हणून मी असं काही व्हिडिओ व्हिडिओ काढत नाही. तर आता त्याला परत फोन लावता मी. असं काही झालं नाही बरं मॅटर बिटर. तो घाबरले जो पण नाही असं होणार. थांब एक मिनिट, फोन लावतो बरं त्याला मी.
हॅलो,
हॅलो. हा.
मी काय बोलता हो?
हा, बोल ना.
नोकी होता माझा.
काय रे? लवडे काय मस्ती करतो का तू चुतिया?
मस्ती नाही करत सही आहे तिथे.
तू तू हसतो का?
इकडे नाक्यावर होता इथं.
नाक्यावर चुत्या म्हणतोस तू मला लवड्या. कोणी येणार म्हणतो नाक्यावर?
फंस गया सी एम।
आता गाडी
हा.
गाडी नाही येऊ शकत का?
काय लवड्या? तुझा हात वर रे, तुझं हसी का काय चुत्या म्हणून बरं निशी काय हे.
त्याच भावासला फोन होता, मी जयेशला म्हणलं होता. तो भाऊ कुठे शिन, तो त्याला फोन लावलाय, भावासला विचारलं मी, तो कुठे शिन, तो बोलतो बाहेर गेले. त्याला फोन लावता आता मी. म्हणा मी सुचले ना का बोलू का नाही, तेव्हा असं आपण बोललोच नाही चुत्या कोणला. हॅलो.
हॅलो.
हॅलो,
बोल ना.
कुठंस?
हॅलो, बाहेर आहे, बोल ना.
झाड इकडे मी दोरलेलो आलतो र,
अरे मग
इकडे मॅटर झाला थोडासा,
कसलं मॅटर?
मारामारी झाली आणि
कोणची?
माझी.
त्या आयता त्याला तुझ्या बोलण्याला लगेच समजतं मारामारी झाली का तुझी.
जायला तर नाही, सिरियसली सांगा तर खोटाच वाटते
तू असं फोन करशील जे कुठं आहेस? हा मॅटर झाले असं बोलशील तू.
का?
हो ना, तिथे
काय बोलतो?
तिथे नको म्हणू मला.
खरंच करम बिरम सही आहे तिकडे आतमध्ये सगळं ते, आणि मी इकडे बाहेर आलो तर फोन लावायला.
काय मॅटर गेले.
काय नाही, असं झालं तर जरा झाले.
हा, मग पकडून ठेव ना येता मग.
आता आपण दोन दोघा जणांची चुत्या म्हणून गेले, दोन्ही पण अनसक्सेस झाले, एक पण सक्सेस झाला नाही. आता आमच्या दिदीला म्हणलो होतं मी, तिच्याशी मोठा म्हणजे एकदम मोठा प्रँक करतो, बघू आता मला जमतं का, कारण की मला आताच भीती वाटते असं असं बोलायला. तर बघू चला जमतं का. म्हणलो होतो आम्हाला तुम्ही. मेरे को कुछ समझ में नहीं आ रहा है, क्या बोलने का क्या बोलने का, मेरी तो टर्क से पट जाती है. फोन चालू है.
हॅलो.
हॅलो,
बोल.
कुठंस
इथे घर आहे ना.
दिदू?
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल।
इथं.
हा
मम्मी बोल. कुठं?
मला पहिले हसू येते.
हॅलो.
हॅलो,
तू कुठं?
नाही राव.
का का लागले बाहेर? ऑर्डर का?
हा नाही, मी काय बोलतो
ऑर्डर आहे? मग बोल.
मम्मीला सांग मी चार पाच दिवस घरा येणार नाही.
का?
घर सोडून चाललो.
काय झालं?
ते आलं. हॅलो.
बोल, असं का बोलतो तू?
हम्म
असं का बोलला? घरात? हॅलो, नीट बोल ना, नीट सांग ना मला, सांग ना नीट समजून.
लढायला लागली.
तू गप्प का बसला? हॅलो.
हॅलो.
बोल तू, नीट बोल.
काय बोलू?
काय झाले घरात? काही झाले?
काही नाही, असंच.
म्हणजे
मला मला हसू येतं, मी कंट्रोल करतो, थांबा का.
तुझी घरात काही झाले का?
नाही, काही नाही झाला.
मग तू पण असं का बोलतोय? घरात चार दिवस येणार नाही का?
हम्म
म्हणजे काही झाले तर सांग ना नीट. तू नीट समजून सांग ना निशिता.
काही नाही झाला.
ऐक,
तस मी का बोलता आहो.
बोल.
मी टेन्शनमध्ये आहो.
क- काय कस कायचं टेन्शन सांग मला.
मी एकेला पैसे घेऊन दिले तर. हॅलो.
हा, बोल बोल.
कैसा लगा मेरा मजाक?
तो फोन करतो बोलतो, दोन दिवसांनी पैसे दे, काही करून बोलता.
किती घेतले तुम्ही?
मी नव्हते घेतलं, मी समोरच्याला घेऊन दिलं तर.
पण तू असं धंदा काला करायचा? आपली आपली परिस्थिती बघायची जरा. तुम्ही कोणाला घेतलेलं?
हा,
कोणाला घेऊन दिलं तर?
समोरच्या दुसऱ्याला.
किती?
आहेत काहीतरी थोडंसं.
किती सांग?
का?
किती बोल ना.
तीन लाख रुपये.
एव बाबा एवढं?
हो.
मग तू मग तू काय करू एवढं कशाला म्हणजे क कोणाला तुम्ही दिलं?
हम्म
तू कोणाला? कोण मधला माणूस कोण आहे? सांग मला.
आता हे एक जण आता.
हे असली कामं करतात?
हा, काय बोलतो?
हा, असली कामं करतात मग?
मग कसली करू?
कसली म्हणजे तुला कशासाठी म्हणजे त्या माणसाला घेऊन दिलं? मग तुझ्याच आता माग लागला ना दुसरा माणूस.
हम्म
मग आता त्याने काय सांगितलं? दोन दिवसांनी यायला लागले.
झालं, पैशाचा विषय घेऊन गेला, ठीक आहे.
हॅलो, तू कु- तू नीट सांग ना.
हा,
तू गप्प काला बसतोस? काही सांगल्याशिवाय माहिती पडेल क क क केली ना क नाही.
काही नाही, आता मी कुठं आणून द्या पैसे आता?
तू नी समोरच्या माणसाला कोणाला पैसे दिले आणि तुला सांग मला नीट.
हा,
तो माणूस कोण? तो माणूस कोण?
अरे दुसरा तुला सांगू कसं समजेल तो कोण आहे?
राहून सांग ना, माहिती पडल्याशिवाय समजेल का कोण आहे?
हं?
सांग ना, गावाला का बाहेर भैया कोण?
बाहेरचा.
माझा तो समोरचा व्यक्ती कुठे गेला?
प्यारी समझ गई।
तो पैसे घेणारा पळाला.
बनाला गावाला.
हा, मग भारी काम झालं ना. माझा तुलाच भरायला लागते का? आपण कसे ठोक?
हो ना. हा,
मला वाटतं खोटं सांगतो तू.
मी काय खोटं सांगू?
हम्म, तू असत सांग ना नक्की क केले सांग ना नीट सांग.
कोण?
मी घरा फोन करू मम्मीला?
मम्मीला तरी माहिती आहे मॅटर.
हा, मम्मीला टेन्शन यायच्या वारी.
मम्मीला. हा,
मम्मीला टेन्शन येईल.
काय कसं टेन्शन द्याल?
हो, ध्यान टेन्शन.
मी काय करू सांग ना आता.
तुम्ही कोणाला दिले आणि तो समोरचा माणूस कोण भैया? भैया ना असे आ
मी आता करू का सांग आता? मी करू का आता?
तुम्ही अशी कामं केलं तर कमी बोलू शकता सांग तू. ते का कमी पैसे
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
मस्ती करतो ना.
तू घरा का बाहेर होत्या सांग मला.
अरे पडशील तुला.
बघू दे, पैसे फोन दे, पैसे फोन दे.
आणि यांनी प्रँक व्हिडिओ करायला घेतले तुझ्याशी.
असं काय असं मेंटल
व्हिडिओ व्हिडिओ कॉल कर ना, व्हिडिओ कॉल कर ना, तू जरा बघ ना.
आ करता तुझे उपट झाले मम्मी नाव सांगितलं ना तुझं मी तेव्हा ते धावलं बघ किती.
हॅलो, व्हिडिओ कॉल करता एक मिनिट, व्हिडिओ कॉल करता, व्हिडिओ कॉल करता एक मिनिट.
खरंच ना, खोटा नाही ना?
खोटा नाही ना बोलतो, धीरे तरी खोटा तिला. थांबा. आणि तिचा व्हिडिओ कॉल येतो म्हणा, ती बोलतं खोटा बोलतोस तू, खरा बोलतोस म्हणून तू व्हिडिओ कॉल कर बोलतं, दाखव. आता तिला व्हिडिओ कॉल करून उचलून दाखवतो तुम्हाला मी. थांबा का.
आ?
हे टाकलो. काय बोलतं?
खरं बोलतोय, खोटा नाही ना? खोटं बोलत आहे?
खोटा होता नाही बघ, दाखवू का?
हा. म्हणजे काय करत व्हिडिओ बनवता?
ऐकर इथं, ऐकर ऐकर, हाय
हाय.
हाय कर, हाय.
म्हणजे काय तू एवढा सिरियस नाही झालं म्हणून मला भारी वाटलं. मी म्हणत होते, यो चिकूट मारवाडी भले करणनी केलं तर मी समजू शकतो, करून करू शकते. तुझी गॅरंटी नाही मला वाटत.
दिवस दिवस दिदू बघ, ए
मम्मीला लागली मी. ती बघ, ती पण रडायला लागली.
हा
ती पण लई इमोशनल होते.
विषय मला माहित होता, पैशाचा विषय घ्यायचाच नव्हता, मला सुचत नव्हता ना, मग नक्की काय बोलू मी. आता जर घर सोडून गेलो मी, जीव द्यायला चालले हे बोललं तर जास्त घाबरल ते अजून, म्हणून मी मुद्दाम पैशांचा विषय घेतला. तिला माहिती आहे मी कंजूस आहो, कारण की मी म्हणजे फालतू खर्च करायलाही विचार करतो मी. तिला माहिती आहे मी कंजूस आहो, मी एवढी रक्कम मोठी काय मी कधी यूज करूच शकत नाही. व्याजाचा धंदा तर मला पटत पण नाही, कधी कोणत्याला घ्यायचं पण नाही ना, कधी कोणाला द्यायचं पण नाही. तर जाऊन दे, एक झाली गलती तिच्याशी मी पैशाचा विषय बोललो म्हणून. आता कोणत्याशी करू काय करू काय समजत नाही. आता जाऊन दे, व्हिडिओ इथे एंड करू आपण. नंतर कधी तरी ना एकदम भारी म्हणजे असं एकदम मी स्क्रिप्ट म्हणजे लिवीन भारी, म्हणजे कोणते तरी प्लॅन करून बनवीन. या आता सगळं अनसक्सेस झालं आपल्याशी, जाऊन दे आता. दीदी रडली, सॉरी सॉरी. चालेल
व्हिडिओ बोलला, व्हिडिओ बोलला, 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 व्हिडिओ बोलला, बोलला.
त्यांना व्हिडिओ मोठा होता आमचा, कंटाळला ना तुम्ही, कंटाळले ना तुम्ही, व्हिडिओ मोठा होता आमचा.